श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग सतरावा. शर्मिष्ठेच्या घरी तर सुंदर असे तीन पुत्र खेळत होते. देवयानीला न राहून तिने मुलांनाच विचारले, कुमार, काय रे बाळा तुझे नाव? तो तुझा धाकटा भाऊ का? आणि तो तिसरा? कसे सुंदर एकसारखे एक दिसता तुम्ही. तुमच्या वडिलांचे नाव काय? तुमची आई कोण? मोठा म्हणाला, माझे नाव द्रुहू, हा आहे अनु आणि तो लहान आहे तो आहे पुरू. आम्ही तिघे भाऊ. हे पहा आमचे बाबा. असे म्हणून त्याने पटकन ययातीच्या दिशेने बोट दाखवले आणि शर्मिष्ठेला बिलगत तो म्हणाला, आई गाई, ह्या कोण आहेत? बाबा नेहमी एकटेच येतात, आज ह्या कोण आल्या आहेत त्यांच्याबरोबर? आणि हे काय हो बाबा, तुम्ही असे भ्यालेले का दिसता? द्रुहूसह दुसरे दोघे आईकडे धावले. ते राजाकडे आणि देवयानीकडे पाहत पाहतच. देवयानीला सगळे सरळ समजले. राजाची भयभीत मुद्रा मुद्रा पाहून ती चिडून शर्मिष्ठेला म्हणाली, शर्मिष्ठे, माझ्या स्वाधीन तुला माझ्या बाबांनी नि तुझ्या बाबांनी केले होते ना असे हे कपट? माझ्याशी दासी ती दासी, माझी सवत व्हायला लाज वाटली नाही का तुला? शर्मिष्ठाही गरजून म्हणाली, मी जो ऋषींचा वृत्तांत सांगितला तो खरा आहे. हे राजर्षीच माझे मनाने वरलेले पती आहेत. सत्यधर्माने वागायला कुणाची भीती? तू विप्रकन्या म्हणून माझ्या दृष्टीने पूज्य, पण तुझ्यापेक्षा हे राजर्षी मला जास्तच पूज्य आहेत. मी जे केले त्यात काहीही दोष नाही. राजन, माझ्याशी असे वागलात, माझा विश्वासघात केलात. आता मी इथे क्षणभरसुद्धा थांबणार नाही. देवयानी अत्यंत कुद कुद्र म्हणजे रागात होऊन म्हणाली आणि तडक तिथून निघून ती शुक्राचार्यांकडे गेली. शर्मिष्ठे शर्मिष्ठेकडे एक अगतिकतेने कटाक्ष टाकून व समोर आलेल्या तिन्ही मुलांना जाता जाता पाहून घेऊन ययातीच्या तिच्या आपल्या संतापी पत्नीच्या मागोमाग शुक्राचार्यांकडे आला. देवयानीने आपली तक्रार शुक्रामुनी शुक्रमुनींसमोर मांडली. बाबा, घात झाला हो. शर्मिष्ठेला या तुमच्या जावयाने कपटाने संबंध ठेवून तीन पुत्र दिले, मला मात्र दोन. मी नुसती नावाची पट्टराणी. त्या राक्षस कन्या शर्मिष्ठेशीच यांचं घट्ट सूत जमलं आहे. त्या दृष्टीने माझा सूड घेतला. हाच तो तुमचा जावई. शर्मिष्ठेला हात सुद्धा लावू नको अशी तुमची आज्ञा. काय केले पहा त्याने. देवयानी दुःख व संताप यांनी हतबल झाल्यासारखी रडू लागली. शुक्राचार्य संतप्त झाले. त्यांनी ययातीला शाप दिला. राजा, माझी आज्ञा मोडून तू कामविषयी पाप केले. आता तुला वृद्धत्व येईल. पण आचार्य, शर्मिष्ठेची इच्छा पूर्ण करण्यासाठीच मी फक्त तिच्याजवळ संबंध ठेवला. मी कामंध नव्हे. माझ्या हातून पापाचरण घडले नाही. राजाने अगदी नम्रतेने म्हटले. पण तू माझ्याशी कपट केलेस, माझा शाप खरा होणार. शुक्रमुनी म्हणाले, <clears throat> ऋषीवर्य, आपण विचारी आहात. मी देवयानीचाच पती आहे. मी वृद्ध झालो तर तिच्याशी सुद्धा मला काही संबंध ठेवता येणार नाही. अविचाराने शाप दिलात, त्यामुळे तुमच्या प्रिय कन्येचीच हानी होत आहे. अरे देवा, हा पहा, मी म्हातारा दिसू लागलो. हे काय, माझ्या शरीराच्या शिरा दिसू लागल्या. माझ्या अंगावरचे केस सुद्धा पांढरे झाले.
माझ्या पाठीचा ताठपणा कमी झाला. ऐकण्याची शक्तीही कमी होऊ लागली. ऋषीवर्य, मी असा म्हातारा तुमच्या देवयानीचा पती म्हणून कसा राहू? उशाप द्या, उशाप द्या. अविचार करू नका. ययातीचे शब्द क्षीण येत होते. तर मग असा उशाप देतो की जर तुझ्या कोणा पुत्राने तुझी जरा घेतली व तुला तारुण्य दिले तर ते शक्य होईल. तो मुलगा कीर्तिवंत, दीर्घायू व प्रसिद्ध होईल. त्याला तू राज्य दे. मग तो लहान असो, ज्येष्ठ असो, असे जर तुझे वृद्धत्व कोणी पुत्राने घेतले तरच तू तरुण होशील. शुक्राचार्यांनी सारासार विचार करून व देवयानीकडे दयेने पाहत ययातीला उशाप दिला. दुःख करत ययाती आपल्या नगरीला गेला. शर्मिष्ठेने जीत झालेली, संतप्त झालेली देवयानी म्हाताऱ्या नवऱ्यासह परत त्याच्या नगरीस आली. काय करायला गेले नि काय झाले हे? कोण यातून आता ह्यांना सोडवील? राजपदाचे सुख श्रेष्ठ की उपभोग घेण्याचे बळ अंगी असणे श्रेष्ठ? ती शर्मिष्ठा प्रथमपासून जशी माझ्या वाईटावर आहे, तिला दासी करून इकडे आणली हेच चुकले माझे. तिचा नि ह्यांचा संबंध इतकी वर्ष कळला नाही. ह काय पुरुषांची दात अस जात असते. छे छे, स्त्रियांचीच प्रवृत्ती किती वाईट असते. असे नाना प्रकारचे विचार देवयानी करत म्हाताऱ्या ययातीसह मुलांना दिसली. राजाने प्रथम देवयानीच्याच मुलांना विचारले, कोणी माझे वृद्धत्व घेणार का? पण दोघेही तयार झाले नाहीत. शर्मिष्ठेच्या मुलांना विचारले, त्यातले दोघेही तयार झाले नाहीत. फक्त पुरू म्हणाला, पित्याच्या कल्याणासाठी मला त्यानेच जन्म दिला आहे म्हणून व माझे कर्तव्य म्हणून मी त्यांचे वृद्धत्व घ्यायला आनंदाने तयार आहे. ययातीला पुत्राची पितृभक्ती पाहून अत्यानंद झाला. पुरूला त्याने राज्यावर बसवले. विधीपूर्वक राजाचे त्याचे तारुण्य घेतले व जरा जर्जर शरीराचे रूपांतर होऊन ययाती पुन्हा पहिल्यासारखा तरुण झाला. पुरूला जरा प्राप्त झाली. ययातीने इतर चारी मुलांना शाप दिले. यदुला राज्यभाग दिला नाही. तुर्वसूला पापी, अत्यंत अस्वच्छ व म्लेच्छ घाण जागीत राहावे लागेल असा शाप दिला. द्रुहूला दूरदेशी रथादी जेथे जात नाहीत व जिथे होड्यातून व्यवहार करावा लागेल तेथे राहावे लागेल असा शाप दिला. आणि अनुला शाप दिला की त्याचे वंशज वेदशून्य व नास्तिक होतील. पुरूला राज्य देऊन राजा तरुण झाला आणि त्याने त्या तारुण्याचा उपयोग करून नाना प्रकारचे भोग घेतले. दिव्य, सात्विक व राजस विषयांचे उपभोग घेतले. पण शेवटी त्याला कळून चुकले की इच्छा ही कधीही तृप्त होत नाही. वासना व तृष्णा ह्या कधीही भोगांनी शांत होत नाहीत. त्यांचा त्यागच करावा लागतो. अग्नीत तूप घालावे तसा तसा अग्नी भडकतच जातो. तशाच वासनांच्या ज्वाळा भोगरूपी समाध समिधांनी जास्त जास्तच भडकत उठतात. सहस्र वर्षे गेली तरी वासना शांत होत नाही. हे पाहून ययातीने पुन्हा पुरूकडे येऊन त्याचे तारुण्य त्याला परत दिले. त्याने उसने घेतलेले आपले वृद्धत्व ययातीने परत घेतले. त्याची सर्व प्रकारे खात्री झाली की या जगातील सर्व भोग विषय अगदी असार आहेत. त्या पुरूला तो कनिष्ठ असूनही त्याने राज्याभिषेक त्याचा केला. यदूचे वंशज यादव तुर्वसूचे यवन, द्रुहूचे भोज व अनुपासून म्लेंछ निर्माण झाले. त्या पुरूपासून जन्मेजयापर्यंत हजारो वर्ष अनेक मोठमोठे राजे झाले. पण ययातीची पुढची गोष्ट ऐका हं. <clears throat> ययातीने पुढे वानप्रस्थाश्रम स्वीकारला. अनेक वर्ष तपश्चर्या केली व पुण्य संपादन करून तो पुढे स्वर्गलोकात गेला. पण ब्रह्मलोकापर्यंत जाऊनही पुण्यभोग संपताच ययाती सहस्रावधी वर्षांनी सज्जनांच्या संगतीत भूलोकी पुन्हा उतरणार होता. परंतु त्याला वसुमान, अष्टक, प्रतर्दन व शिबी यांच्या तपोदानाने पुन्हा स्वर्गात जाता आले. ययातीला त्यांनी परलोकी जीवाची गती व अधोगती कशी होते यासंबंधी अनेक प्रकारे प्रश्न विचारले आणि ययातीने सर्व ज्ञान त्यांना दिले. त्यानंतर त्या चौघांसह ययाती पुनश्च स्वर्गास गेला. सौती कथा सांगत होते. ऋषीमुनींनी ययातीने सांगितलेल्या ज्ञानासंबंधी सौतींना अनेक प्रश्न विचारले. कोणत्या कर्माने स्वर्ग मिळतो? जीवाला पुनर्जन्म कसा व कोठे होतो? सत्कर्म खरे कोणते? ज्ञानी व योगी यापैकी आधी मुक्ती कोणाला मिळते? असे अनेकविध प्रश्न चर्चेला आले. अष्टक व ययाती यांच्या संवादातून हे प्रश्न कसे आले व त्यांची ययातीने कशी उत्तरे दिली ते सर्व काही सौतींनी ऋषींना, साधकांना, साधूंना व जिज्ञासूंना समजावून सांगितले. त्या कथात वेळ केव्हा गेला, सूर्य पश्चिमेला केव्हा गेला व त्याचे किरण पृथ्वी सोडून मेघांवर केव्हा गेले ते कोणाच्याही लक्षात आले नाही. सायंकाळची शीतलता प्रत्येकास संधीप्रकाशासह अनुभवास येऊ लागली. तेव्हा त्यावेळेचे भान होऊन सौती म्हणाले, आता आज पुरे शौनका, आता खरोखरच थांबूया. असं म्हणतात हळूहळू छाया वाढत आहे. उद्या दुपारी पुढील कथा सांगेल. ओम तत्सत. ओम श्रीकृष्ण अर्पणमस्तू. सर्व सभा उठली. सभेतील वृद्ध ऋषी, तरुण व कुमार यांच्या साहाय्याने उठले. शौनका शौनकांनी सौतींना अभिवादन केले. पक्ष्यांची कलकल ध्वनी खूप वाढली होती. मेघांना आलेला ताम्र श्यामल वर्ण खुलून दिसत होता. अशा प्रकारे श्रोते हो, श्री महाभारत या ग्रंथातील आदिपर्व जे अठरा पर्व आहे त्यातले पहिले जे पर्व आहे आदिपर्व, त्यातला भाग सतरावा इथे समाप्त झाला आहे आणि याबरोबर इथले प्रकरण सहावे देखील समाप्त झाले आहे. तर पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत प्रकरण सातवे, दुष्यंत आणि शकुंतला यांची कथा. तर कथा जर आवडत असेल, समजत असेल तर व्हिडिओंना लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ प्रत्येक जणाला व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद.